नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा कसा सोडवायचा आणि उताराचे शीर्षक कसे ओळखायचे किंवा उतार्याला दिलेलं केंद्रावरती संकल्पना किंवा मध्यवर्ती संकल्पना कशी ओळखायची, उतारा कसा वाचायचा आणि त्याची अचूक उत्तरे कशी शोधायची याबद्दलचा अभ्यास करणार आहोत. तर utaryavaril prashna हा जो विषय आहे किंवा जो टॉपिक आहे तो सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी आहे. हे करत असताना आपल्याला सुरुवातीला जो शीर्षक किंवा नाव सुचवा असा एक प्रश्न येतो, तर त्याच्यामध्ये एक विषय असतो, मुख्य विषय आणि गौण विषय असे दोन प्रकार पडतात. तर उतार्यामध्ये दिलेल्या जो काही माहिती दिलेली आहे किंवा जो उतारा दिलेला आहे त्यावरून तो मुख्य विषय आपल्याला शोधायचा असतो. त्यानंतर मध्यवर्ती कल्पना असते, तर ती मध्यवर्ती कल्पना जी आहे ती थीम, त्याच्यामध्ये काय नेमकं म्हटलेलं आहे किंवा लेखकाला काय सांगायचं आहे ते आपण शोधायचं आहे आणि दिलेल्या पर्यायामधून तो त्याचं अचूक उत्तर शोधायचं असतं. उतारा वाचण्यासाठी त्याची एक पद्धत असते, त्या पद्धतीने तो उतारा वाचायचा आहे आणि ते लक्षात ठेवून आपण त्याचा उत्तर शोधायचं आहे. हे करत असताना आपलं पूर्ण लक्ष एकाग्र असणं गरजेचं आहे, कारण उतारा वाचताना आपलं पूर्ण लक्ष उतार्याकडे असलं पाहिजे. त्यासाठी खूप एकाग्र मनाने उतारा वाचला पाहिजे. त्यानंतर जो प्रश्न आलेला आहे तो प्रश्न त्या ठिकाणी जाऊन प्रश्नाला अनुसरून आपल्या उतार्यामध्ये तो तो भाग कुठं आहे, कोणत्या पॅराग्राफमध्ये आहे ते बघून आपण पुन्हा एकदा तो चार ओळी वाचायच्या आणि पुन्हा तो प्रश्न वाचायचा, त्याचा पर्याय त्याच्यामध्ये आहे का किंवा त्याला समर्पक असं समानार्थी शब्दामध्ये काही पर्याय दिलेला आहे का ते पाहायचं आणि मग उतारा त्याचं प्रश्नाचं उत्तर आहे ते निवडायचं. तर अशा पद्धतीनं आधी सगळ्यात सुरुवातीला पूर्ण उतारा शांतपणे वाचून घेणं गरजेचं आहे. तो पूर्ण उतारा वाचायचा आहे, त्यानंतर त्याचा प्रश्न वाचायचा, त्याच्या खालचे पर्याय वाचायचे आणि त्या प्रश्न अनुसरून प्रश्नाला अनुसरून ते नेमकं कोणत्या भागामध्ये आलेलं आहे तिथल्या चार ओळी पुन्हा एकदा वाचाव्यात आणि मग त्याचं उत्तर फायनल करावं. चला तर मग आपण आता आज उतारा कसा सोडवायचा ते पाहूयात. हे करण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, कारण हा आपण आज फक्त एकच उतारा सोडवणार आहोत नमुना म्हणून. त्यानंतर इथून पुढचे सरावासाठी बरेच उतारे आपण परीक्षेच्या दृष्टीने घेऊन येणार आहोत. हे उतारा हा टॉपिक एम पी एस सी परीक्षा किंवा सेट, नेट या सर्व परीक्षांसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडतात. चला तर मग आपण उतारा कसा सोडवायचा याचा सराव करूया.
हा आहे आपला उताराचा एक पॅराग्राफ. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे की निसर्ग मानव संबंधाबाबत मानवाच्या कर्तृत्वामुळे एक नवे आवाहन पुढे उभे राहिले आहे. हे आहे जीवन सातत्याबद्दलचे. जीवन सातत्याची फार सुरेख व्याख्या लिस्टर ब्राऊन यांनी केली आहे. जो समाज आपल्या भावी पिढ्यांच्या गरजा भागविण्याच्या शक्यता कमी होऊ न देता आपल्या गरजा भागवतो तो जीवन सातत्य टिकविणारा समाज होय. असा समाज मानवेतर प्राणी, वनस्पती किंवा लहान मोठे कीटक यांच्या रूपाने निसर्गात अस्तित्वात असतो आणि या निसर्गातील समाजाकडून आपल्याला बरेच शिकण्यासारखे आहे. विशेषतः जीवन सातत्य कसे टिकवावे हे आपण शिकू शकतो. हे जे काही धडे माणसाने निसर्गाकडून घ्यायचे आहेत त्यालाच परिस्थिती विज्ञान विषयक साक्षरता असे म्हणता येते. हा झाला आपला एक पॅराग्राफ. याच्यामध्ये निसर्ग आणि मानव यांच्या संबंधाबाबत सांगितलेला आहे. मानवाच्या कर्तृत्वामुळे नवीन आव्हाने कशी उभी राहिलेली आहेत आणि हे कोणी म्हटलेलं आहे की जीवन सातत्याबद्दलचे जीवन सातत्याची फार सुरेख व्याख्या लिस्टर ब्राऊन यांनी या लेखकाने केलेली आहे. जो समाज आपल्या भावी पिढ्यांच्या गरजा भागविण्याच्या शक्यता कमी होऊ न देता आपल्या गरजा भागवतो तो जीवन सातत्य टिकवणारा समाज होय. असे महत्वाचे मुद्दे आपण इथे लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे समाज म्हणजे काय, तर मानवेतर प्राणी, वनस्पती किंवा लहान मोठे कीटक यांच्या रूपाने निसर्गात अस्तित्वात असतो आणि निसर्गातील समाजाकडून आपल्याला बरेच शिकण्यासारखे आहे. विशेषतः जीवन सातत्य कसे टिकवावे हे आपण शिकू शकतो. हे जे काही धडे निसर्गाने मानवाने निसर्गाकडून घ्यायचे आहेत त्यालाच परिस्थिती विषयक विज्ञान परिस्थिती विज्ञान विषयक साक्षरता असे म्हणता येते. मानवी जीवनाचे सातत्य टिकविण्यासाठी ज्या तऱ्हेचे संघटनाचे नियम ठरवावे लागतात ते लक्षात येण्यासाठी परिस्थिती विज्ञानाची तत्वे लक्षात घ्यायला हवीत. निसर्गामध्ये जो काही मानवेतर समाज आहे हा समाज स्वतःचे जीवन सातत्य टिकवित असतो. ते त्या समाजातील विविध घटकांच्या परस्परावलंबित्वातून. परस्परावलंबित्व हे पहिले तत्व. या परस्परावलंबित्वातून एक जीवनचक्र तयार होते. या जीवनचक्रात जीवो जीवस्य जीवनम हा नियम असतो. हे एक अन्नचक्र असते. त्यामुळे या चक्रातील प्रत्येक घटकाचे अस्तित्व इतर सर्व घटकांच्या अस्तित्वावर आणि इतर सर्व घटवा घटकांचे अस्तित्व त्यातील प्रत्येक घटकाच्या अस्तित्वावर अवलंबून असते. आपण ज्याला परिस्थिती विज्ञान विषयक साक्षरता असे म्हणतो आहोत त्यामध्येही परस्परावलंबी अशी निसर्गातील विविध घटकांची नाती समजून घ्यावी लागतात.
निसर्गातील ही प्रक्रिया चक्राकार असते हे तिचे दुसरे तत्व. निसर्गातील प्रत्येक सजीव हा आपल्या अन्नसेवनातून काहीतरी स्वतःला निरुपयोगी अशी द्रव्ये, कचरा बाहेर टाकत असतो. हीच त्याला निरुपयोगी असलेली कचरा द्रव्य कचरारूप द्रव्य हे दुसऱ्याचे अन्न असते. त्यामुळे परिणाम असा होतो की संपूर्ण निसर्गच कचराविहीन म्हणजे स्वच्छ राहतो. येथेच आपल्याला परिस्थिती विज्ञान आणि अर्थशास्त्र यामधील मुख्य भेद लक्षात येईल. निसर्ग हा चक्राकार असतो तर आपली उत्पादन व्यवस्था एकरेषीय असते. म्हणजे आपले उद्योग आपल्याला उत्पादनासाठी आवश्यक त्या साधनांचा, वस्तूंचा वापर करून त्यातून नवीन वस्तू आणि त्याचबरोबर निरुपयोगी असा कचरा निर्माण करतात. एवढेच नव्हे तर उपभोक्ते जेव्हा या निर्मित वस्तूंचा उपभोग घेतात तेव्हा तेही काही निरुपयोगी कचरा निर्माण करतात आणि मग या कचऱ्याचाच एक मोठा प्रश्न निर्माण होतो. हा प्रश्न टाळून निसर्गाप्रमाणेच मानवी परिसर कायमस्वरूपी स्वच्छ राखायचा असेल तर आपल्यालाही आपल्या उत्पादन व्यवस्था एकरेषीय न ठेवता चक्राकार ठेवाव्या लागतात. आता इथं आपल्याला परिस्थिती विज्ञान आणि अर्थशास्त्र यामधील मुख्य भेद लक्षात येईल. निसर्ग हा चक्राकार असतो. चक्राकार म्हणजे एकाने जो कचरा केलेला आहे ते दुसऱ्याचं अन्न असतं आणि ते अन्न घेऊन तो पुढे जातो, तो स्वच्छता निर्माण होते आणि त्यांनी जो कचरा केलेला असतो ते तिसऱ्याचं अन्न असतं. अशा पद्धतीने हे चक्र पूर्ण होत असतं. म्हणजेच निसर्ग हा चक्राकार असतो आणि त्यामुळे ते निसर्गाची स्वच्छता आपोआपच होत असते. पण मानवाची उत्पादन व्यवस्था ही एकरेषीय असते. म्हणजे आपण आपल्या उद्योग उत्पादनासाठी आवश्यक त्या साधनांचा आणि वस्तूंचा वापर करून त्यातून नवीन वस्तू आणि त्याबरोबरच निरुपयोगी असा कचरा सुद्धा निर्माण करतो. आणि जे त्या वस्तूचा उपभोग घेतात, नवनिर्मित वस्तूचा उपभोग घेतात, ते उपभोक्ते सुद्धा त्यातून काहीतरी निरुपयोगी कचरा निर्माण करतात आणि मग हा कचरा वाढत जातो आणि त्याचाच एक प्रश्न निर्माण होतो. हा टाळून हा प्रश्न टाळून निसर्गाप्रमाणेच मानवी परिसर कायमस्वरूपी स्वच्छ राखायचा असेल तर आपल्याला आपल्या उत्पादन व्यवस्था एकरेषीय न ठेवता चक्राकार ठेवाव्या लागतील, असं लेखकाचं म्हणणं आहे. अन्न कचरा अन्न कचरा अशा वस्तूंच्या बाबतीत निसर्ग व्यवस्था ही बंदिस्त व्यवस्था असते, परंतु ऊर्जा मात्र ती बाहेरून मिळवते. ऊर्जेचा एकमेव स्रोत म्हणजे सूर्य.
या सौर ऊर्जेचे रूपांतर हिरव्या वनस्पती रासायनिक ऊर्जेत करतात आणि ही ऊर्जा निसर्गातील सर्व सजीव निसर्गचक्राच्या प्रक्रियेत सेवन करीत असतात. सौर ऊर्जा हीच खऱ्या अर्थाने पुनरुद्भवी म्हणजे पुन्हा पुन्हा उपलब्ध होणारी अशी एकमेव ऊर्जा आहे. एवढेच नव्हे तर ती आर्थिकदृष्ट्या काटकसरीची आणि पर्यावरण दूषित न करणारी अशी ऊर्जा आहे. आता इथं काय म्हटलेलं आहे की अन्न आणि कचरा या वस्तूंच्या बाबतीत निसर्ग व्यवस्था ही बंदिस्त असते, परंतु त्यांना ही ऊर्जा मात्र बाहेरून घ्यावी लागते आणि त्या ऊर्जेचा एकमेव स्रोत असतो तो कोण असतो? सूर्य. सौर ऊर्जेचे रूपांतर हिरव्या वनस्पती रासायनिक ऊर्जेत करतात, म्हणजे स्वतःचं अन्न त्या बनवत असतात आणि ही ऊर्जा निसर्गातील सर्व सजीव निसर्ग चक्राच्या प्रक्रियेत सेवन करीत असतात. सौर ऊर्जा हीच खऱ्या अर्थाने पुनरुद्भवी म्हणजे पुन्हा पुन्हा उपलब्ध होणारी अशी एकमेव ऊर्जा आहे. म्हणजे सूर्याची ऊर्जाच आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. एवढेच नव्हे तर ती आर्थिकदृष्ट्या काटकसरीची आणि पर्यावरण दूषित न करणारी अशी ऊर्जा आहे. आता इथं आपला उतारा संपलेला आहे. या उतार्याचा आता या उतार्यावरून दिलेले जे प्रश्न आहेत ते आपण आता बघूयात. खालील विधानांचा विचार करा, योग्य विधान निवडा. हा आपला प्रश्न क्रमांक एक. त्याच्यामध्ये जे विधान दिलेलं आहे ते अविधान, मानव हा जीवन सातत्य टिकवणारा प्राणी नाही. आणि ब विधान, मानव परस्परावलंबित्व हे तत्व पाळत नाही. आता पर्याय पर्याय एक फक्त अ, पर्याय दोन फक्त ब, पर्याय तीन दोन्हीही, पर्याय चार दोन्हीही नाही. आता विधान ए घेतलं, अ घेतलं तर मानव हा जीवन सातत्य टिकविणारा प्राणी नाही असं म्हटलेलं आहे आणि मानव परस्परावलंबित्व हे तत्व पाळत नाही. तर याचा अर्थ कसा होईल की असा समाज मानवेतर प्राणी यांच्या रूपाने निसर्गात अस्तित्वात असतो. मानव हा जीवन सातत्य टिकवणारा प्राणी नाही तर जेव्हा म्हटलेलं आहे तर मानवेतर प्राणी याच्या रूपाने निसर्गात अस्तित्वात असतो. मानव परस्परावलंबित्व हे तत्व पाळत नाही.
जीवन सातत्य टिकवित नाही म्हणून तो हे तत्व सुद्धा पाळत नाही. मानव परस्पर अवलंबित्व हे तत्व पाळत नाही. तर ह्याच्यामध्ये मानव सोडून मानवेतर जे जीव आहेत, इतर प्राणी जे आहेत त्यांच्या रूपाने निसर्गामध्ये अस्तित्व टिकून आहे आणि मानव परस्पर अवलंबित्व हे तत्व पाळत नाही, जीवन सातत्य टिकवत नाही म्हणून हे तत्व सुद्धा तो पाळत नाही, म्हणजे हे योग्य विधान आहे. तर यासाठी पहिल्या अविधानासाठी मानव हा जीवन सातत्य टिकवणारा प्राणी नाही, म्हणजे मानव सोडून इतर जे प्राणी आहेत ते जीवन सातत्य टिकवतात आणि मानव परस्परावलंबित्व हे तत्व पाळत नाही म्हणजे तो जीवन सातत्य टिकवत नाही, तर हे सुद्धा तत्व पाळत नाही. मग योग्य विधान कोणतं? तर पर्याय क्रमांक तीन ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक दोन, निसर्ग चक्राकार असतो तर मानवी उत्पादन पद्धती ही एकरेषीय असते. मानवाला उत्पादन पद्धती जर चक्राकार करावयाची असेल तर खालीलपैकी कोणता पर्याय अवलंबावा लागेल? अ उत्पादन पद्धतीमधून कचरा निर्मितीच थांबवावी लागेल. ब मानवाला स्वतःला उपयोगी पडेल असाच कचरा निर्माण करावा लागेल. क स्वतःचा निरुपयोगी कचरा इतरांच्या कामी असावा लागेल. पर्याय बघूयात. पर्याय एक अ ब क हे तिन्ही बरोबर, दोन अ वगळून सर्व बरोबर, तीन ब वगळून सर्व बरोबर आणि चार फक्त क बरोबर. आता उत्पादन पद्धतीमधून कचरा निर्मितीच थांबवावी लागेल. आता हे पूर्णपणे चुकीचंच आहे, कारण उत्पादन पद्धती करत असताना कचऱ्याची निर्मिती तर होणारच आहे. त्यानंतर मानवाला स्वतःला उपयोगी पडेल असाच कचरा निर्माण करावा लागेल, तर हे सुद्धा कसं शक्य आहे की मानवाला उपयोगी पडेल असाच कचरा तो निर्माण करू शकेल? पर्याय क्रमांक तीन जे क स्वतःचा निरुपयोगी कचरा इतरांच्या कामी असावा लागेल, तर याच्यामध्ये फक्त क स्वतःचा जो चक्राकार पद्धती जर निर्मा निसर्गाप्रमाणे जर चक्राकार पद्धती मानवाला तयार करायची असेल तर स्वतःचा निरुपयोगी कचरा इतरांच्या कामी असावा लागेल, कारण निसर्गामध्ये जे इतर प्राणी आहेत त्यांनी निर्माण केलेला जो कचरा असतो, निरुपयोगी कचरा, तो इतर प्राण्यांच्या उपयोगाचा असतो, ते त्यांचं अन्न असतं. त्यांनी निर्माण केलेला निरुपयोगी कचरा हा पुढच्या प्राण्यांचा, इतर दुसऱ्या प्राण्यांचं अन्न असतं आणि अशा पद्धतीने हे चक्राकार पद्धती सुरू होऊन निसर्ग स्वच्छ राहतो. म्हणून मानवाची जी एकरेषीय पद्धती आहे, जीवन पद्धती, ती जर थांबवली आणि जर चक्राकार पद्धती आकारावयाची असेल तर स्वतःचा निरुपयोगी कचरा इतरांच्या कामी असावा लागेल. म्हणजे पर्याय क्रमांक चार फक्त क बरोबर आहे. प्रश्न तीन, संबंधित उतार्यामध्ये परिस्थिती विज्ञान आणि अर्थशास्त्र यांचे वैशिष्ट्य सांगितले आहे. खालीलपैकी कोणते विधान परिस्थिती विज्ञानाशी संबंधित नाही? अ निसर्ग हा चक्राकार असणे, ब परस्परावलंबित्व, क इतरांसाठी निरुपयोगी कचरा निर्माण करणे, ड एकरेषीय उत्पादन पद्धती. आता इथं पर्याय दिलेले आहेत. पर्याय एक अ आणि ब बरोबर, दोन क वगळून सर्व, तीन क आणि ड, चार सर्व. आता इथं काय म्हटलेलं आहे की निसर्ग हा चक्राकार असणे, तर हे बरोबर आहे की निसर्ग हा चक्राकारच आहे. परस्परावलंबित्व एकमेकांवर अवलंबून आहे. इतरांसाठी निरुपयोगी कचरा निर्माण करणे आणि एकरेषीय उत्पादन पद्धती हे विज्ञानाशी संबंधित आहेत. इतर हे दोन जे आहेत, इतरांसाठी निरुपयोगी कचरा निर्माण करणे मानव हेच करत असतो आणि एकरेषीय उत्पादन पद्धती ही मानवी जीवनाचं आहे, तर हे विज्ञानाशी संबंधित आहे. तर यासाठी क आणि ड म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. हे हे जे दोन क आणि ड हे पर्याय आहेत हे परिस्थिती विज्ञानाशी संबंधित नसून ही विद-, ही विज्ञानाशी इतर विधाने ही विज्ञानाशी संबंधित नाही, परिस्थिती विज्ञानाशी संबंधित नाहीत, म्हणून क आणि ड हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार, जीओ जीवस्य जीवनम याचा अर्थ असा आहे की जगा आणि जगू द्या, जीवांचे अस्तित्व एकमेकावर अवलंबून आहे. ही एक संस्कृत आहे आणि यापैकी नाही. जीवो जीवस्य जीवनम, आता ही म्हणजे या उतार्याची संकल्पना आहे, म्हणजेच जीवांचे अस्तित्व एकमेकावर अवलंबून असते, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. जीवो जीवस्य जीवनम, जीव एक जीव हा दुसऱ्या जीवावरती अवलंबून असतो, म्हणजे परस्परावर अवलंबून आहेत.
प्रश्न क्रमांक पाच, निसर्गाची उत्पादन पद्धती एकरेषीय झाली तर टिंबटिंब. अ निसर्गाची स्वच्छता धोक्यात येईल. ब मानवी परिसर अस्वच्छ होईल. क निसर्गातील महत्वाचा भाग नष्ट होईल. पर्याय एक केवळ अ, पर्याय दोन केवळ अ आणि ब, पर्याय तीन सर्व आणि पर्याय चार ब आणि क. आता निसर्गाची उत्पादन पद्धती ही चक्राकार पद्धती आहे असं या उतार्यामध्ये सांगितलेलं आहे आणि मानवाची जीवन पद्धती ही एकरेषीय आहे आणि म्हणूनच मानव हा कचरा निर्माण करतो जो इतरांना उपयोगी नसतो, त्यामुळे कचऱ्याची समस्या निर्माण होत आहे. मग निसर्गाची जर उत्पादन पद्धती एकरेषीय झाली तर निसर्गाची स्वच्छता धोक्यात येईल आणि म्हणून पर्याय क्रमांक एक केवळ अ हे उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक उतारा अभ्यासला. या उतार्यामध्ये आपण प्रथम उतार्याचं वाचन केलं, ते वाचत असताना त्याच्यामध्ये जे काही दिलेलं आहे त्याचा अर्थ समजून घेतला आणि त्यानंतर आपण त्यावरील प्रश्न आणि त्याचे दिलेले पर्याय, त्याच्यामध्ये दिलेली विधानं हे समजून घेतले आणि ती समजून घेऊन विचारपूर्वक आपण त्याचा योग्य उत्तराचा पर्याय निवडला आणि अशाच पद्धतीने इतर उतारे आपण सोडवणार आहोत. तर पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि उतार्यांचा अभ्यास करण्यासाठी, सराव करण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता सेट परीक्षा आणि नेट परीक्षा जून महिन्यामध्ये असणार आहेत आणि त्यामुळे त्यामध्ये त्या दोन्ही परीक्षांमध्ये सेट आणि नेट या दोन्ही परीक्षांमध्ये उतार्यावरून प्रश्न हे दहा मार्काला असतात आणि त्यासाठी ह्या उतार्यांचा अभ्यास करणं, त्यांचा सराव करणं अतिशय जरुरी आहे.